पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या भयावह हल्ल्याला भारतीय ऑपरेशन सिंदूरद्वारे कठोर प्रत्युत्तर देणाऱ्या भारतीय सैन्यदलाच्या शौर्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज ठाण्यात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ठाणे शहरातील कोटनाका परिसरातील शहीद स्तंभाला तसेच महापराक्रमी योद्धे, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून वंदे मातरम, भारत माता की जय, जय जवान जय किसान अशा घोषणा देत व तिन्ही सैन्यदलाचा जयजयकार करत ही रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये असंख्य शिवसैनिक आणि ठाणेकरांनी सहभाग घेत भारतीय सैन्यदलाने दाखवलेल्या त्याग, बलिदान आणि धाडसाचे कौतुक केले. प्रत्येक भारतीय नागरिक हा सैन्यदलाच्या पाठीशी ठामपणे उभा असल्याचा संदेश या रॅलीद्वारे देण्यात आला. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रत्येक भारतीय नागरिकाच्या मनातील भावना ओळखून पहलगाम हल्ल्यात शहीद झालेल्या निष्पाप नागरिकांच्या कुटुंबियांच्या वतीने पाकिस्तानचा बदला घेतला असल्याचे सांगितले. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, शिवसेना सचिव राम रेपाळे, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी नगरसेवक मनोज शिंदे, ठाणे विधानसभा प्रमुख हेमंत पवार, शिवसेना प्रवक्ते राहुल तसेच शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक आणि ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या पहलगाममध्ये आपल्या बहिणींचं कुंकू पुसलं, त्याचा ऑपरेशन सिंदूरने बदला घेतला. खून का बदला खून से, ईट का जवाब पत्थर से. आणि आता तर प्रधानमंत्री म्हणाले, गोली चलेगी तो तोप गोला चलेगा. आणि म्हणून मी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं पण अभिनंदन करतो आणि लष्कराच्या तिन्ही सेना यांचंही अभिनंदन करतो. आणि म्हणून त्यांच्या पाठीशी पूर्ण देश आहे, म्हणून ही तिरंगा रॅली काढलेली आहे.